लवकरच गुगल प्ले स्टोअरवर SIFRA AI app येणार आहे. Kolhapurच्या तरुणाने विकसित केलेलं हे AI tool संशोधन, शिक्षण, वित्तीय विश्लेषण, मार्केट रिसर्च, आरोग्य अशा विविध क्षेत्रात उपयुक्त ठरणारं असं आहे. डिजिटल क्रांतीमुळे मानवी जीवनात आमूलाग्र बदल झाल्याचं आपण पाहतोय. दैनंदिन कामासाठीही आजकाल कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येतो. याच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून मल्टी लँग्वेज कोडिंग करता येईल असं विशेष AI tool Kolhapurच्या एका तरुणानं विकसित केलंय. चला तर मग Kolhapurात तयार झालेलं हे विशेष AI tool कोणासाठी फायदेशीर ठरणार आहे त्याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. कृत्रिम बुद्धिमत्तेचा अधिकतर वापर करून आजकाल काम केलं जातं. सध्याच्या घडीला विविध क्षेत्रात AI टेक्नॉलॉजीचा वापर केला जातोय. परंतु AIची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी एक प्रोग्रॅम बनवणं म्हणजेच कोडिंग खूप महत्त्वाचं आहे. असं कोडिंग बनवून देणारच AI विकसित करण्याचं काम Kolhapurातील गारगोटीच्या संकेत पाटील यानं केलंय. संकेत हा शेतकरी कुटुंबात जन्मलेला. असं असलं तरी त्याला भविष्यकाळात कोणत्या गोष्टी मानवी जीवनासाठी फायदेशीर असणार आहेत यात अधिक रस. त्यामुळेच त्याने इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घेतला. डॉक्टर DY Patil अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयातील डेटा सायन्स शाखेचा तो विद्यार्थी आहे. विद्यार्थी दशेत असणारा संकेत याने SIFRA AI नावाचा एक अत्याधुनिक आणि नाविन्यपूर्ण AI project विकसित केलाय. हे स्वयंचलित AI data scientist tool आहे, जे केवळ एका डेटा सेट आणि नॅचरल लँग्वेजवरून पूर्ण मशीन लर्निंग कोड करतं. हे टूल विशेषतः विद्यार्थ्यांसाठी तसेच AI, machine learning आणि डेटा सायन्स क्षेत्रातील व्यावसायिकांसाठीच नाही तर अगदी नवख्या वापरकर्त्याला देखील उपयुक्त आहे. यामुळे संगणकाची कोडिंग लँग्वेज, ज्याला आपण प्रोग्रॅमिंग लँग्वेज म्हणतो, ती निवडून त्यानुसार हव्या त्या लँग्वेजमध्ये मोबाईल किंवा कॉम्प्युटरसाठी सॉफ्टवेअर बनवणं अत्यंत सोपं होणार आहे. त्याच्या संकल्पनेला Microsoft for Startups Founders Hub प्रोग्राममध्ये मान्यता मिळाली. याबाबत एक संशोधन प्रबंध देखील त्याने प्रकाशित केला असून गुगलवर SIFRA AI research paper या नावाने तो उपलब्ध आहे. तसंच भारत सरकारकडून या प्रकल्पाला कॉपीराईट मान्यता देखील मिळाली आहे.
मी संकेत सर्जेराव पाटील, मी राहणार पालगावचा आहे, जे भुदरगड तालुक्यात येतं. मी करंट आता लास्ट इयरला DY Patil College of Engineering, Kasba Bawda इथे शिकत आहे. Computer science engineering, specialization data सायन्समध्ये. मी एक नवीन टूल, AI tool बनवलं आहे, ज्याचं नाव SIFRA AI, AI autonomous data scientist tool आहे, जे data science technology AI through automate करतं. ज्यामध्ये आताचे जे इंडस्ट्रीमध्ये डेटा सायंटिस्ट, डेटा अनालिस्ट किंवा डेटा इंजिनियर असतात, त्यांना जिथं डेटा सेट वापरून त्यातले प्रेडिक्शन्स, व्हिज्युअलायझेशन किंवा अनालिसिस घ्यायचे असतात, ते त्यांना स्वतःहून सगळे कोडिंग वगैरे करून किंवा त्यात एरर आला तर परत एरर डिफाईन करून तो फिक्स करून परत कोडिंग स्वतःहून सगळं करायला लागतं. मग SIFRA AIमध्ये काय आहे, तिथं आपल्याला फक्त डेटा सेट अपलोड करावा लागतो.
डेटासेट अपलोड करावा लागतो. डेटासेट अपलोड केल्यानंतर एक प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करावी लागते, जे डेटा सायंटिस्ट किंवा अनालिस्ट इंडस्ट्रीमध्ये यूज करतात. आणि त्यानंतर प्रॉम्प्ट आपल्याला टाकावा लागतो की त्या डेटासेटमधून आपल्याला काय करायचं आहे, एक बार चार्ट व्हिज्युअलाइज करायचा आहे किंवा अनालिसिस करायचा आहे किंवा एक नवीन मशीन लर्निंग मॉडेल तयार करायचा आहे. त्यानंतर जेव्हा आपण जनरेट कोड बटन क्लिक करतो, cell wise with real time output SIFRA code generate करतो आणि त्यानंतर आपण ते PDF किंवा जे आपण प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करतो त्या एक्सटेन्शनमध्ये ते डाउनलोड करून यूज करू शकतो. याचा रिसर्च पेपर मी स्वतः पब्लिश केला. याचा रिसर्च पेपरचा प्लॅगरिझम लेस दॅन 1% आहे. त्यानंतर हे रिसर्च पेपर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून मिळालेलं आहे. त्यासाठी आपल्याला रिसर्च पेपर पहिला मी पब्लिश केला. त्यानंतर गव्हर्नमेंटला जेव्हा मी अप्लाय केला, त्यानंतर गव्हर्नमेंटची रिक्वायरमेंट होती की या जे आपण अप्लाय करतो त्याचा प्लॅगरिझम लेस दॅन 1% पाहिजे, लेस दॅन 10% पाहिजे. आता 1% आहे. त्यानंतर एक महिना जेव्हा स्क्रुटिनीला पडलं, त्यानंतर 15 दिवसामध्ये कॉपीराईट सर्टिफिकेट बनून आलं. जे आताचे डेटा सायंटिस्ट किंवा डेटा अनालिस्ट इंडस्ट्रीमध्ये काम करतात, डेटा इंजिनियर किंवा मी आता कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग स्टुडंट आहे, मला मल्टिपल प्लॅटफॉर्म्स एकाच वेळी यूज करावा लागतात. अनालिसिससाठी वेगळा करावा लागतो, व्हिज्युअलायझेशनसाठी वेगळा करावा लागतो किंवा पॉवर BI जे आहे मायक्रोसॉफ्टचं, तिथं डॅशबोर्ड क्रिएट होतात, तो प्लॅटफॉर्म वेगळा आहे, त्यासाठी तो पण यूज करावा लागतो. मग यामुळे स्ट्रेस जास्त वाढतो एम्प्लॉयवरती किंवा स्टुडंट्सवरती. त्यानंतर कंपनीचं पण बजेट वाढतं किंवा एक काम लांबणीवर पडतं जास्त मोठं असल्यामुळे. त्यामुळे मी हे असं ॲप बनवले की ज्यातून आपल्याला डेटा सेट अपलोड करायचा आणि प्रॉम्प्ट टाकला की SIFRA code with real time output देतो. त्याचा आपण PDF पण डाउनलोड करू शकतो आणि ते यूज पण करू शकतो.
संकेतने अवघ्या 5 दिवसांमध्ये हा SIFRA AI program बनवलाय. फ्रंट एंडसाठी 2 तर बॅकएंडसाठी 3 दिवस त्याला लागले. रात्रंदिवस त्याने केलेली मेहनत अखेर यशस्वी झाली असून लवकरच गुगल प्ले स्टोअरवर SIFRA AI app येणार आहे. Kolhapurच्या तरुणाने विकसित केलेलं हे AI tool संशोधन, शिक्षण, वित्तीय विश्लेषण, मार्केट रिसर्च, आरोग्य अशा विविध क्षेत्रात उपयुक्त ठरणारं असं आहे. lokmat.comसाठी Kolhapurहून मी दुर्वा दळवी.